चला आता तेल पाहतो ना यांच्याकडून भेटत आहे काय.
कोण आहे?
खोलो ना.
अ, काय झालं?
अं, मी काय म्हणतो, तेल द्या ना.
हां, तेल?
हा.
अ, कसलं तेल?
गोड तेल.
अ, घोडे तेल का?
हा.
अ, पहिले पण एक वाटी दिलं होतं, तुम्ही परत नाही केलं ते.
तुम्ही घेतलं नाही का ते?
अ, क- कसं आणि केव्हा घेणार हो?
बरं ते नाही, आता संगच देईल तुम्हाला.
बाजूला नव्हतं का कोणी?
नाही, तिला ते नाही ना, ते आणायला गेले ना बाजारला.
बरं.
हा.
अ, ताईला ब- ब- एक दरवाजा ते पाऊस खूप आहे ना, त्यामुळे अ, ताईंना पाठवायचं होतं ना?
हा, लावा ना, लावा. हो. ताई याला गेला ना तेव ठेव.
अ, म्हणजे आज ता ताई ड्युटीला, म्हणजे स्वयंपाक करायची वेळ तुमची वाटते.
माग आहे माझ्याकडेच.
तेव्हाच इथे तोंड वर करून आले तेल मागायला.
हा, हा.
<laughs> हा हा, पोरगा झोपलाय माझा.
पोरगा झोपेल आहे तुमचा अजून? हा.
अ, अ, ब- द- थांबा तुम्ही इथे, मी घेऊन येते मी.
हा का?
हा, द्या. अ- अहो तो तुम्ही किचनमध्ये काय करताय?
घा घाबरू नका ना, घाबरू नका. तुमचं तुमचं पोर उठेल. मी काय आता ऐका ना, मला तुम्ही लय आवडत आहे.
तेल घ्यायला आला होतात ना? ब- बाहेर थांबायचं ना मग.
हा. अहो, आपण शेजारीच राहतोय ना.
हा, बरोबर.
मी सारखं तुमच्याकडेच पाहत राहतो.
माझ्याकडे?
हो, मला लय आवडत तुम्ही.
खरंच की काय?
पण म्हटलं आज आहे ना तेल आणायला जाऊ, पण आज बोलणंच पाहू म्हटलं.
अ, अ, हो का?
हा.
अ, त- तुम्ही बोलले नाही कधी या अगोदर.
नाही नाही, कसं डायरेक्ट नाही बोलता येत ना हो.
<laughs> हा, बरंच.
बरं की नाही? तुम्हाला काय लागलं बागलं ना मला सांगत चाल, नाहीतरी तुम्हाला आता असं आहे, नवरा नाहीच आहे ना.
हा हा हा.
तुमचं पोरगा आणि तुम्हीच राहते.
हो, ते तर आहेच.
तुम्हाला आधाराची गरज आहे ना हो, असं काय करता?
आधाराची गरज आहे आणि असे तुमच्यासारखे.
हा. मी लय जणाला आधार दिले.
अ, हो हो का?
हो हो, लय जणाला आधार.
म्हणजे नक्की काय केलं तुम्ही कोण?
नाही नाही, ज्यांना म्हणजे बा काही लागत असलं त्याला ते पुरीत असतो.
हां, बरं.
कोणाला काही अडचण असल्या तर दूर करतो.
हो ना?
हो.
हा, चांगला स्वभाव आहे तुमचा.
हो, मी पहिल्यापासून.
हा, नाही माझा गंग्या सांगत होता नेहमी त्याला चॉकलेट वगैरे तुम्ही देता.
हा हा, तुमच्या पोराला हा.
अ, पाच दहा रुपये देता अ, त्याला.
हा. कोण देतो घेऊन त्याला कोण? एकदा कोण दिलं तर दहा रुपयाचं घेऊन.
हा, कोण आईस्क्रीम वगैरे.
हा.
अ, तर तसं पण मला च- चांगलं वाटलं होतं, कारण की बाप मेल्यानंतर त्याला असं कोणी दिलं नाही ना.
हो. बापाचं प्रेम भेटलं नाही ना.
हो हो.
मग असंच समजा का मी त्याचा बाप असं, मी त्याचा बाप असं.
काय? इश्शडे, तुम्ही पण ना खरंच अतिच बोलता. मी अशी कधी कल्पना पण नव्हती केली की तुम्ही माझ्याशी असं काही बोलाल.
हा का?
हो.
<chuckles>
अ, मग आज ताई घरी नाही आहेत का?
नाही, ते आता पाचलाच येतील त्या.
पाचला?
साडेचारला ड्युटी संपती, पाच आठ तास लागतो यायला. तीन वाजेपर्यंत सगळं आवरून जाईल आपलं.
म्हणजे आज तुम्ही काहीतरी मुहूर्त बघूनच आलात नाही का?
तीन वाजेपर्यंत सगळं आवरून जाऊ आपण.
आवरून?
मग काय?
तीन वाजेपर्यंत?
हा.
पण आवरायचं काय?
कामधंदे घरातले.
काय तुम्ही म्हणले चावट आता खरंच.
म्हणजे
असं आवरा बिवरायचं बोलताय म्हटल्यावरती मला असं वाटलं की काय असं.
हा, मग त्याला काय टाइम लागत? त्याला काय टाइम लागत आहे?
टाईम?
काहीच नाही. मी एकदा जर बिलाडलो ना
बिलगलो?
कामाला.
हां, हां, कामाला एवढी फास्ट कामं करता?
हो हो.
हुशार आहात तुम्ही नाही का?
हो.
हं, चांगलं आहे. येते मी मग तेल घेऊन बाहेर. अ, हां.
पण काय म्हणता? सांगा ना खरंच काय तुमच्या मनातलं, मी जे बोललं ते.
माझ्या मनातलं? इश्श!
हं?
मी काय सांगणार माझ्या मनातलं आता.
सांगा ना.
अ, तुम्ही असं अचानक बोलल्यावरती मला पण थोडा विचार करावा लागेल ना.
का आता हे कोणाचा विचार घ्यायचा आहे तुम्हाला?
अहो, असं कसं? मन असते, त्या मनाचं पण ऐकावं लागतं ना.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. एकदा जवळ माणूस आले आपण माणसाचं मन बदलं तर लगेच.
काय तुम्ही पण.
हा.
<laughs>
पण तुम्हाला त्याची गरज आहेच आहे ना.
त्याची? त्याची कोणाची?
माणसाची, माणसाची हो.
हां, हां.
आधाराची.
आधाराची गरज आहे. हे मात्र तुम्ही बरोबर बोललात.
बरोबर ना?
हो, हो.
दुखी बायला, हा?
हं, हं.
कुठं बाहेर जायचे, हा?
हो.
मग गाडी पण बरं का. हो, गाडी आहे.
गाडी आहे का?
तुम्हाला नेत जाईल मी गाडी कुठे पण.
हां, पण अहो, तुमची बायको लय तापट आहे हो पण.
असल्यावर माझी बायको ड्युटी गेल्या कोण पाहायला राहतं घरी? मी एकटा राहतो रूमवर.
अ, कधी कोणी बघितलं तर अ, उगाच पंचनामा नको.
नाही, काही नाही बघितलं. तुम्ही फक्त तोंड बांधून यायचं, फक्त डोळे उघडे ठेवायचे.
हो का?
हा, मग काय करणार आहे?
हं. अहो, तर डोळे उघडेच ठेवतात ना. काय मजाक करता तुम्ही खरं.
<laughs> मेन दाखवून राहिले तुम्ही तुमचं मेन ओठ, गाल, या भावाया, कपाळी दाखवून राहिले ना, म्हणजे कोणालाच कळत नाही.
मी? हां, हां. हां, म्हणजे मी ओळखणार नाही, नाही का? बस, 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 बस. बस, बस. मी समजलं. म्हणजे तुमचं म्हणणं मी स्कार्फ बांधून यावं नाही का?
कार्प बांधून यायचं.
हं.
हं, असं.
चालतंय, चालतंय.
हं?
हं, हं. हां.
बरं का?
हां.
या ना इकडे.
अहो, माझं पोरगं आहे घरामध्ये. अ, अ, हां.
नाही, नाही, ऐका.
अहो, अ, अ, लांब अ, असं तो उठला-बिठला तर.
छात छात नाही केला तो.
अ, शाळेत? अ, नाही, आज तो गेला नाही शाळेत, तर थोडा त्याचा घसा दुखतोय ना आज, त्याच्यामुळं तो आज गेला नाही.
हा काय? त्याच्या घशात ते घाला ना गरम गोड तेल करून.
अ, हां, तसं अहो, असं कसं?
आहे.
हां बाळा, उठलास तू? हां, ये ये ये, अं, बरं वाटतंय आता घसाला?
हा. हा.
घसा दुखतोय का आता?
नाही, बरं वाटतं.
काय होते, काय होते?
अ, मी बोलली ना तुम्हाला त्याचा घसा दुखत होता.
अहो त्याला मग ते करा ना गरम तेल करा, घशात टाका ना त्याच्या.
हां,
हा,
हा.
गरम तेल?
गोड तेल.
अ, तुम्ही आईस्क्रीम दिली होती ना त्याला परवाच्या दिवशी?
आईस्क्रीम दिली तिला काल का रे?
हा, त्या आईस्क्रीम मुळे दुखायला लागलं.
आता तोच मा- याला आहे ना, मी दुकानात होतो ना तेव्हा तो दुकानात आलता.
तुम्ही मग तुम्ही आईस्क्रीम कशाला द्यायची त्याच्यात?
मग तो म्हणा काका काका काका.
ए, आई, मी आलो बाथरूमला जाऊन.
अहो त्याला टॉन्सिल्स आहेत ना.
हा काय?
तुम्ही पण खरंच अ, आता ह्यापुढे त्याला कधी देऊ नका आईस्क्रीम वगैरे.
हा. नाही, आता नाही जाणार वाटलंच.
हां.
तेवढं पण मी उपाय सांगितलं तेवढं कर. गोड तेल गरम कर आणि वत, म्हणजे घसा आहे ना तो जाम झाला ना तो मोकळा होईल.
हां. अहो पण जळणार नाही का त्याचा घसा? हां. अहो म- म- माझा पोरगा घरी आहे आणि तुम्ही पण अ, असं काय करते? तो खूप तापट आहे हं. म- आ?
हो काका,
हा हा.
हा
काय करताय तुम्ही?
हा.
काय नाही, त्या म्हणा येवला तिला साबुदाण्याचं ते लागले ना, तर त्या पुसून द्या म्हणा, पुसून देतो तो.
हा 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 हा. ते हा हा ते करत होते, बाकी काय नाही.
काय काका, परत आमच्या घरी यायचं नाही बरं का?
हं, काय? हा हा. काय
हा.
अरे गंगा, काय झालं?
काय झालं?
अ,
काय झालं मग? असं काय आहे काकाची सवय?
हं?
हा,
अरे हा, अ,
तुला आईस्क्रीम खायची परत?
मला आईस्क्रीम नको, काय नको आता, काहीच नको.
केळं
तुम्ही घरातनं पहिलं निघा.
गंगा ऐक ना, ऐक ना. अरे अ, काय झालं तुला एवढं भडकायला?
काय नाही नाही काका, तुम्ही निघा बाहेर, चल.
अहो अरे
परत घरी यायचं नाही.
पण मला तेलाची किटली नाही, तेल नाही, तेल घ्यायला आलतो. द्या ना तेल.
ते- घ्या, किटली घ्या आणि जावा.
दिलं दिलं ना,
दिलंय हा.
तेल नाही काय नाही, जा.
घेतलं तेल मी.
हा, घेतला तर जावा, परत येऊ नका घरी.
गंगा झालं काय पण?
का?
हा, तुम्ही निघा पहिला बाहेर, सांगतो ना मी, बाहेर निघा. चल चला बाहेर, चला तुम्ही, चला, दरवाजा उघडून देतो तुम्हाला, तुम्ही निघा. हा, आयला तुम्हाला काका चांगलं म्हणलं तर तुम्ही चांगले आमच्या घराचं पान फेडायला लागलं.
गंगा झालं काय मला ते तर?
हा, जा बाहेर, हो बाहेर. आणि तू पण आहे, असली माणसं घरात नाही बोलवायची परत. काय काय झालं म्हणजे डायरेक्ट किचन मध्ये तुझ्या जवळ आला तू.
अरे पण झालं काय? हा ते जरा योग्य नाहीये.
मग
आता तू नको एवढं भडकूस, तुझा घसा दुखतोय ना. अ, मी आता मी त्यांना सांगते. हा मी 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 सांग.
तू नको सांगू, की परत आलं ना त्या काकाचं तंगडच मोडतो मग मी.
अ, ठीक आहे, अ, ठीक आहे, मी खिचडी करते तुझ्यासाठी. हा.
हा चल कर.
बापरे वाचले. बापरे काय याच्या डोक्यामध्ये आलं असेल? तरी यांना सांगितलं होतं मी बाहेर उभं राहा म्हणून. मला माहिती आहे ना, बाप पण संशयी, हा पोरगा पण संशयी. पण जाऊ दे, मी वाचले. हा आणते आणते.